शेतकरी मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना आपल्या यूट्यूब चॅनलवर नमस्कार. शेतकरी बळीराजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. चॅनल जर सर्वात प्रथम सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण हा शेतकरी जगाचा पोशिंदा आहे आणि अन्नदाता आहे. त्यामुळं शेतकऱ्याचे व्हिडिओ आपण पाहता परंतु सबस्क्राईब करत नाही. शेतकरी सबस्क्राईब करतात परंतु इतरही लोकांनी शेतकरी बळीराजा हा आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. तर आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्रामध्ये C M V virus cucumber mosaic या व्हायरसनं पूर्ण महाराष्ट्रात थैमान घातलेलं आहे आणि या थैमानानं पूर्ण महाराष्ट्रातील तमाम शेतकरी हतबल आहेत. अनेक शेतकऱ्यांचे प्लॉट गेलेले आहेत आणि आपण आज एका अशा शेतकरी मित्राच्या प्लॉटवर आलो आहे. ते शेतकरी अनुभवी आहेत आणि त्यांच्या प्लॉटवर या कुकुं कुकुंबर मोजॅकनं अटॅक केलेला आहे. तर त्या संदर्भात आपण अत्यंत विस्तृत वीस ते पंचवीस मिनिटाचा किंवा तीस मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो. व्हिडिओ सर्व शेतकरी मित्रांनी बघावा ही आपल्याला विनंती करतोय. नमस्कार, नाव सांगा सर्वप्रथम आपलं.
नमस्कार. माझं महेश मोपरकर, राहणार गिरवी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
तर आपण आता हा केळीचा प्लॉट केला आहे. केळीचा प्लॉट करत असताना सर्वात आपण सुरुवातीला काय करत असतोय की प्लॉटच्या पूर्व मशागती करतो आणि याच्या अगोदर पीक कुठलं होतं हाही महत्त्वाचा विषय असतो.
हो.
तर त्या संदर्भात थोडं सांगा जरा.
ह्याच्या आधी आपण मका केली होती.
हां,
मका केल्यानंतर आपण केळीची लागवड केलेली.
बरं.
हं.
मका केल्यानंतर केळीची लागवड, याच्या पूर्व मशागती कशा केल्या आपण?
नांगरट केली, दोन वेळा फणलं आणि परत डायरेक्ट लावून काढली रोप.
तर बघा शेतकरी मित्रांनो, केळी पीक करत असताना पूर्वी काय पीक होत होतं हे सुद्धा एक महत्त्वाचा विषय आहे. या या प्लॉटमध्ये यांनी केळी मका हे पीक केलेलं होतं आणि मका पीक केल्यानंतर आपण केळीचा प्लॉट केला आहे. तर केळीचा प्लॉट करत असताना रोपांची निवड अत्यंत महत्त्वाची असते.
हो, केळीचे प्लॉट.
तर रोपांची निवड करत असताना यावर्षी बऱ्याच नामांकित कंपनीची रोपं मिळत नव्हती, तर आपण कुठले रोपं आणली आणि कशी आणली ते सांगा थोडक्यात.
आपण रोपं मिळत नव्हती, पण आपला जोडीदार असल्यामुळे विट्रो प्लॅनची निवड केली आणि त्यांनी आपल्याला पंधरा दिवसात रोपं दिली. पंधरा दिवसात आले की आपण एक दहा दिवस घरी ठेवली आणि द- दहा दिवस घरी ठेवली की रानाची मशागत केली, ड्रीप ही हातारलं आणि नंतर लागवड केली.
हां, बरं
आपण साधारण एकवीसशे रोपं लावलेत, त्यातले आपले एक दहा पंधरा रोपं गेली, पण चांगली बाग सेट झाली.
बरं. तर सध्या आता आपला महत्त्वाचा विषयाकडे आपण येऊ. महाराष्ट्रात तमाम शेतकरी बांधव आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला असं वाटतंय की आपण उच्चांकी उत्पादन कुठल्या तरी पिकात मिळवलं पाहिजे, मग पिकाची निवड करतात. ऊस आपण पारंपरिक पद्धतीने शेती करतो आणि ऊस पीक करतो, त्यावेळेस ऊसाला एकरी सर्वसाधारण सत्तर हजार रुपये खर्च आहे माझ्या हिशोबाप्रमाणे आणि ऊसाचे सर्वसाधारण एक दीड लाखापर्यंत आता चालूच्या भावाप्रमाणे पैसे होतात.
हो, होते.
पण सत्तर ते ऐंशी हजारात शेतकऱ्याला अठरा महिने वीस महिने त्या ठिकाणी कष्ट झेप झेलावं लागतंय आणि त्यातून काय विशेष एवढा फायदा होत नाही.
घ्यावं लागतं.
चार ते पाच एकर ज्यावेळेस आपला ऊस असेल त्यावेळेस आपला सत्तर ते ऐंशी हजाराच्या हिशोबाने जर आपण हिशोब पकडला तर एक तीन साडेतीन लाख रुपये आपल्याला वर्षाचे मिळतात.
नाही होत.
आता काय शेतकऱ्यांना क्षेत्र कमी आहे, काहींना जादा आहे, काहींना अति जादा क्षेत्र आहे, तो विषय वेगळा आहे. पण एकरी जर सत्तर हजाराच्या हिशोबानं आपली त्याच्यात कष्टाच्या मानानं आपल्याला फळ मिळत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो काय असते, प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं आपल्याला काहीतरी उच्चांकी उत्पादन मिळवून देणारं पीक केलं पाहिजे.
केलं.
तर आपण केळी हे पीक निवडलं. ऊस शेती आणि केळी पीक निवडत असताना आपल्याला नक्की कल्पना कशी सुचली?
ऊसाचं पैसे कसं आहे, तुम्ही म्हणता तसे अठरा महिने लागतात.
बर
अठरा महिन्याने पैसे यायचं म्हणलं की आपल्या पता परपंचाला पैशाची ताणाताण होती ना, त्याच्यामुळं आपण केळीचं दहा महिन्यात उत्पन्न निघते आणि भरपूर पैसे मिळते, डबल फायदा होतोय.
बर बर तर
त्याच्यामुळं आपण केळीचं पीक निवडलं.
केळीचं पीक निवडलं. आता केळीचं पीक निवडलं, रोपं तुम्ही कुठल्या जातीची म्हणला?
विट्रोप्लॅन.
विट्रोप्लॅनची रोपं निवडली. रोपं किती पानावर होती सर्वसाधारण?
एक दोन पानं असतील रोपं आली तेव्हा.
बरं, बघा शेतकरी मित्रांनो, हा अनुभव अत्यंत या शेतकऱ्याचा वेगळा आहे. अनुभव शेतकरी होते म्हणून हे दोन पानावरची रोपं आज इतकी उत्कृष्टरित्या यांनी बाग आणली. तर तुम्हाला आता पुढे जाऊन असा प्रश्न विचारतो, दोन पानावर रोपं येण्याचं कारण काय होतं नेमकं? नक्की रोपं दोन पानावरची शक्यतो येत नव्हती याच्या पाठीमागं, आता नक्की दोन पानावर रोपं काय येत आहे त्याचं कारण सांगता येईल का आपल्याला?
कारण म्हणजे आता कसं आहे, लागवड भरपूर झाली, रो रोपांचं शॉर्टेज झालं, त्याच्यामुळं प्रत्येक कंपनीला मागणी वाढली.
बर
मागणी वाढल्यामुळं रोपं दोन पानावर यायला लागली.
बर तर बघा शेतकरी मित्रांनो, कंपन्यांना माझी विनंती आहे, केळी लावताना जवळजवळ आपण प्लांटेशन करतो तोपर्यंतच माझ्या हिशोबाप्रमाणे किंवा तुमच्या कुठल्याही महाराष्ट्रातील तमाम केळी बांधव आहेत त्यांना माहिती आहे साठ ते सत्तर हजार रुपये खर्च आहे केळी लावापर्यंत, पूर्व मशागत आणि सगळा इतर.
हो आहे ना सर.
तर हे सर साठ ते सत्तर हजार रुपये खर्च करून आपण ज्यावेळेस लहान रोपं या ठिकाणी शेतात लावतो तर जे रोपं तयार करतात त्या कंपनीला माझी विनंती आहे की लहान शेतकरी लहान रोपं शेतकऱ्याच्या गळ्यात घालू नयेत, शेतकरी बांधवाला फसवण्याचं काम आपण करू नये. रोपाचं जे सर्कल आहे ते पूर्ण करूनच शेतकऱ्यांना रोपं द्यावीत ही एक विनंती आहे. आता आपण मूळ विषयावर येऊ. रोपं लावली, ड्रिंचिंग सुरुवातीला घ्यावं लागतात.
हो घ्यावं लागतं.
आता ड्रिंचिंग तुम्ही काय घेतले ते सांगा जरा.
ड्रेचिंग आता पहिल्यांदा बुरशीनाशक, ह्युमिक अशा बऱ्याचशाच घेतल्या आपण.
हां, बुरशीनाशक किंवा कीटकनाशकची कीटकनाशकची फवारणी घेतली असेल आणि टॉनिकची एखादी दिलं का?
दहा कीटकनाशक घेतले घेतली फवारणी. हो घेतल्या ना टॉनिकच्या.
हां, टॉनिकचं काय त्याच्यात कुठलं?
प्रोमिन घेतलं, स्पाइन घेतलं.
बरं बरं हां.
हां.
तर आपला आपण जरी अनुभवी असलो तरी आपल्या प्लॉटला एखादा मार्गदर्शक असावा असं माझं तरी मत आहे. आणि त्यावेळेस आपण मार्गदर्शक म्हणून आता सल्ला कोणाचा घेता यायचा एक साधारण?
एक मार्गदर्शक म्हणून आपण आपले एक दुकानदार आहेत माने, त्यांचा सल्ला घेतोय.
बरं, अंकुर कृषी सेवा केंद्र माने माने हां, बरं ठीक आहे.
हां हां त्यां माने त्यांचा सल्ला घेतोय.
मार्गदर्शन आपण ज्यावेळेस घेतो त्यावेळेस आपला काय फायदा होतो का?
फायदा होतच असतो. मार्गदर्शनाशिवाय, सल्ल्याशिवाय आपण पुढं उत्पन्न काढू शकत नाही, जाऊ शकत नाही.
जाऊ शकत नाही. स्वतःला जरी अनुभव असला, आपण किती जरी हुशार असलो.
हां, बरं आपण कुठं चुकतो हे कळत नाही. बरं टायमिंगला आपण कुठलीही गोष्ट करतो, कुठली नाही गोष्ट करतो, हे पण महत्त्वाचं आहे ना.
बरं बरं ठीक आहे. तर आता प्रामुख्यानं आपल्या तीन ड्रेंचिंग झाल्या आणि ह्या कुकुंबर मोजॅक एक मिनिट इकडे दाखवा. ह्या रोगाने सध्या महाराष्ट्रातील सर्व शेतकरी हैराण आहेत. बघा, बघू शकता आपण हे झाड बघा सुरुवातीला, आणि या शेतकऱ्याला आपण आता विचारू की पहिलं झाड सर्वसाधारण तुम्हाला हे कधी दिसलं बागेत तुमच्या?
एक आम्हाला एक पंधरा वीस दिवसापूर्वी पहिलं झाड दिसलं होतं,
म्हणजे लागवड किती तारखेची आहे?
पंधरा नोव्हेंबरचे.
पंधरा नोव्हेंबरची लागवड आहे. आता आज किती जानेवारी आहे?
आज एक एकतीस एकतीस
आज तीस तीस जानेवारी आहे, तीस किंवा एकतीस जानेवारी आहे. म्हणजे साधारण दोन महिन्याची बाग आहे आता.
अडीच महिन्याची बाग आहे आता.
हां, दोन ते अडीच महिन्याची बाग आहे. आणि तुम्हाला पंधरा दिवसापूर्वी हे झाड दिसलं.
आपल्याला एक दहा दहा जानेवारीच्या आसपास दिसलं मला.
तर झाड दिसलं त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं नक्की, ह्या झाडात बदल काय जाणवला?
बदल म्हणजे ह्याचं पान छोटं, फान छोटं निघलं, ह्याचा करप्याचं प्रमाण वाढलं, त्याच्यामुळं लगेच व्हायरसचं प्रमाण दिसायला लागलं ना.
खाली खाली दाखवा जरा. हां
त्याच्यावर माशा होत्या, कीटकनाशक होती.
हां
परत त्याच्यानंतर दुसऱ्या झाडाला त्याचा अटॅक व्हायला लागला.
तर हे झाड सी एम व्ही व्हायरसचं आहे. याला मराठीत कुकुंबर व्हायरस, मोजॅक व्हायरस असं म्हणतात. तर हा व्हायरसच आहे असं तुम्हाला कोणी सांगितलं? नक्की काय झालं याचं?
व्हायरस म्हणजे आता हे छोटं पान आहे, ह्याला पाठीमागून करपतंय, ह्याला प लहान लहान पानं निघतात आणि पान असं निघल्यामुळं व्हायरसचं प्र प्रमाण हे लगेच दिसतंय ना.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, ज्या रोगानं आपल्या महाराष्ट्रात थैमान घातलंय, प्रत्येक शेतकऱ्याची हीच अडचण आहे. आता ते पंढरपूरचे एक शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याचं आता मी नाव सांगतो या ठिकाणी. त्या शेतकऱ्याने मला तुम्हाला सांगतो रात्रीचं बारा वाजता करेक्ट फोन केला आणि त्याच्या शेजारी एक पाच सहा शेतकरी होते, पंढरपूर तालुक्यातले शेतकरी आहेत, देवराज कानगुडे म्हणून आहेत, पागे उमरे. तर त्या शेतकऱ्यांनी मला असा फोन केला की सर तुमचा एक पाठीमागं आपण व्हिडिओ केला होता बोडके सरांनी आणि ते विशाल क्षीरसागर म्हणून शेतकरी होते त्या बागेवर. तर हा व्हिडिओ आम्ही पाहतोय ह्या कुकुंबर मोजॅकचा, आणि या संदर्भात आम्हाला उपाययोजना सांगा, आम्ही एक पाच सहा शेतकरी हतबल आहोत. तर या संदर्भात मी त्यांना काय केलं, एक सल्ला दिला. रात्रीचा मी पण झोपेत होतो, आता झोपेत असताना फोन आला, मलाही काय सुचना, रात्री बारा वाजता शेतकऱ्याचा फोन आला, काय सांगावं. पण तरी आता तुमच्या समोरच मी त्या शेतकऱ्याला फोन केला. त्या शेतकऱ्यांनी काय अनुभव सांगितलं, ते पागे जंबुरी कानगडी म्हणून शेतकरी आहेत त्यांनी.
हो, केलता ना. ते शेतकरी होते की ती म्हणले आमच्या बागेत पहिले वीस पंचवीस झाडं होती, तर तुम्ही असा सल्ला दिला की ती झाडं उपटून नष्ट करा. ते त्यांचा असा फोन झाला की त्यांनी सगळी झाडं उपटून नष्ट केली आणि आता त्यांचं प्रमाण हाही जाग्याला थांबलेलं आहे.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपुढं हीच अडचण आहे. आता हे रोप आपण काय करणार आहे या ठिकाणी, आता उपटून घेतो जरा रोप हे आता, कारण याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे.
हं.
अभ्यास करायचा यासाठी आपण हे रोप उपटून घेतोय. आता सगळ्यात पहिल्यांदा हे झाड cucumber cucumber mosaic virus, C M V virus असं याला इंग्लिशमध्ये म्हणतायत.
हो, व्हायरस.
आणि ह्या व्हायरसवर आजपर्यंत आपल्या महाराष्ट्रात किंवा देशात किंवा जगात कुठलीही कंपनी निघालेली नाही की हा रोग थांबवू शकू आपण. याला प्रतिबंधात्मक उपाययोजना काय करायच्या हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आता आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो, याचं याचं पाणी खालचं हे चांगलं निघालेलं होतं, हे पण पान चांगलं निघालेलं होतं. आता याला अटॅक कुठून झाला आहे, या पानापासून झाला आहे. तर ह्या पानाची ही पानं असं का झालं आहे तुम्हाला सांगतो. हा जो बेच आहे, हा झाडाचा जो बेच आहे, यात काय असतंय, वेगवेगळ्या प्रकारचे किटाणू जे काय आपल्या किडीत मार्फत जे आळे असेल, मावा असेल, तुडतुडे असतील, तर वेलवर्गीय पिकं आपल्या बागेसमोर ज्यावेळेस येतात, आता इकडे घ्या जरा, तुम्हाला सांगतो, ही झाडं आधी सर्वात प्रथम आपण बघितलं, वेलवर्गीय पिकं आपल्या बागेत असतील, वेलवर्गीय पिकं पहिले आपल्या बागेतून नष्ट करून टाका पहिलं.
आळी, कीटक नाही.
दोन नंबरला आपल्या बांधावर जो बांधाचा परिसर आहे त्याच्यावर त्या बांधावर वेलवर्गीय कुठली झाडं आहेत का बघा, ती झाडं नष्ट करून टाका. आणि आपल्या शेजारी जर वेलवर्गीय बा बाग असेल किंवा फळपीक असेल किंवा कुठलंही वेलवर्गीय असेल झाड, तर त्यांनाही सल्ला द्या की आपण बाबा या ठिकाणी फवारणी घ्यावी.
बरोबर आहे.
तर आता या झाडाचं आपण विस्तृत या ठिकाणी वर्णन तुम्हाला सांगितलं आहे. हा जो बेच आहे या बेच्यात मावा, तुडतुडे यात यात पण आता हे मृत पावलेले आहेत, तरी एक एक तुडतुड आहे या ठिकाणी जिवंत आहे. हा तुडतुड दाखवा तुम्ही, हा तुडतुड हलतो या ठिकाणी, बघा नीट बघून घ्या.
हो, आहे आहे.
हा हा रस रस असणारा तुडतुड आहे.
हं.
ह्या पानावरती जास्त करून हे किटाणू बसत नाहीत, हे जे किटाणू आहेत हे ह्या बेच्यात बसत आहेत.
बेचाळीस.
ह्या बेच्यात बसले काय होतंय, हा जो याचा मूळ जी नस आहे, जसं अर्थात आपलं रक्तावर आपलं शरीर चालतं माणसाचं, तसं ह्या झाडाचं ह्या फॉस्फोस फॉ फॉस्फरसवर केळीचं हे चालतं, जीवन चालतं.
ती जाप. हं.
तर हा रस ह्या ज्या ठिकाणी शोषून घेतला तर त्या ठिकाणी काय होतं, ह्या किडा बघा पूर्ण हा शोषण आता सध्या सुद्धा शोषण करत आहे मी, आता झाड मोडलं या ठिकाणी, पान मोडलं तरी, आणि हे शोषण केल्यामुळे हे झाड काय होतंय की अशक्त होतं, हे पान ह्याचं अशक्त होतंय.
करतोय करतोय. हं.
बंद कर नंतर दुसरं. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडून शेत महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना चुकीची माहिती जाऊ नये म्हणून आपण काय गोष्टी आपल्याला सांगायच्या त्या कागदावरती आपण लिहिलेल्या आहेत आणि सर्व शेतकऱ्यांना याचा विशेष फायदा होणार आहे. हा रोग कसा येतोय ते सुरुवातीला तुम्हाला सांगतो. हा रोग मावा, तुडतुडे, किडे, आळी यामार्फत वेलवर्गीय पिकांपासून येतोय आणि वेलवर्गीय पिकांपासून ह्या झाडावरून दुसऱ्या झाडावर जर तो किडा बसला तर त्या झाडाला हा रोग अटॅक करतोय, बरोबर ना?
हो, करतोय.
तर बघा या रोगावर आता प्रामुख्यानं कीटकनाशकं फवारावे लागतात. या भारतात किंवा या जगात कुठलंही औषध असं नाही की हा रोग पूर्ण शंभर टक्के बरा करेल. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे, आपण उपाययोजना नक्की कशा करायच्या ते तुम्हाला सांगतो. आता कीटकनाशकामध्ये आपलं काय काय येतं ते सुरुवातीला सांगतो तुम्हाला. इमिडाक्लोप्रिड आहे, ट्रेसर आहे, डेलिकेट आहे, टाटामिड आहे, कॉलिडॉर आहे, बी एस एफ शेपेन आहे. ह्या फवारण्यासोबतच तुम्ही जी कीटकनाशकं आपल्याला सुचतात ती कीटकनाशकं आपण फवारू शकता. त्याचं प्रमाण आपण ज्यावेळेस आपण दुकानात जातो त्यावेळेस त्यांच्याकडून समजून घ्या. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला सांगतो, सर्वात एक परिणामकारक उपाय या रोगावरती असा आहे की सिलिकॉन आणि निम ऑइल. सिलिकॉन आणि निम ऑइलची जर फवारणी आपण घेतली तर या ठिकाणी काय होतंय तुम्हाला सांगतो. सिलिकॉन आणि निम ऑइलची फवारणी जर घेतली तर पूर्ण या जी ही जी पानं आहेत ह्या पानावरती असा कडूपणा त्या निर्माण होतोय त्या निम ऑइलनं.
हं, हं.
शंभर टक्क्यातलं निम ऑइल घ्यायचं पूर्ण, आणि ज्यावेळेस असा कडूपणा होईल त्यावेळेस कीड शोषणारे जे किडे आहेत, आपण आता फवारणी मारून जातो घरी, घरी निवांत निघून जातो आणि आराममध्ये झोपतो.
हो जात
आपल्याला झोप काय येत नाही, खरं असला व्हायरस आल्यावर कुठल्या शेतकऱ्याला झोप येत नाही.
नाही, बरोबर आहे.
तुम्हाला अनुभव कसा वाटला ते सांगा आधी शेतकऱ्यांना. ह्या व्हायरस आल्यावर तुम्हाला चिंता काय वाटते का प्लॉटची?
चिंता म्हणजे मनात रुखरुख वाटते ना, याला एवढं आपण कष्ट केले आणि रोग आलाय, रोज दोन दोन चार चार झाडं दिसायला लागली.
हां बरं, तर असं होत असतंय. त्यामुळे तुम्हाला सांगतोय, ज्यावेळेस असं रोप आपल्याला दिसेल याचं लक्षण काय असतंय, सुरुवातीला एक हालून असं करपल्यासारखं झाड होतंय आणि असं झाड पूर्ण असं कोमेल्यासारखं होतंय. आता या ठिकाणी असं करपल्यासारखं झाड झालंय वर, ह्याच्यावर हे तलवारीसारखं पान निघालंय तीन नंबरचं, एक दोन आणि तीन, तीन नंबरचं पान तलवारीसारखं निघालंय, चौथं तर जास्त तलवारीसारखं निघालंय, कारण याचे पूर्ण या किड्यांनी शोषण केलेलं आहे. शोषण केलेलं असल्यामुळे याच्यात पॉवरच राहिलं नाही, याचा फॉस्फरस पूर्ण ओढून घेतलेला आहे. तर फॉस्फरस वाढवणारी ही आपण एखादी ड्रीपमधून ड्रिंचिंग देऊ शकता आणि फॉस्फरस वाढवणारा स्प्रे पण आपण घेऊ शकता आपल्या झाडाचं ताकद वाढण्यासाठी.
बरोबर आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्त्वाचा विषय हा सांगायचा आहे, ज्यावेळेस आपण आपली केळी बाग करतो आणि यशस्वी आपल्याला एक्सपोर्ट करी केळीची बाग न्यायची असते. आता तुम्ही गेल्या वर्षी किती वर्षापासून केळीची बाग करताय साधारण?
गेल्या वर्षीपासून करतोय. आपलं गेल्या वर्षी लागणीच पीक गेलेलं आहे, एक्सपोर्टला माल आपण घालवला आहे, ज्यांची रोपं होती आपली.
बरं बरं, जैनची रोपं होती तर त्या जैनचा प्लॉट तुमचा अतिशय सुंदर आलता, चिलिंग वगैरे काय नव्हती, या सगळ्या गोष्टी होत्या आणि अतिशय उत्कृष्ट बाग आलती.
नाही सेलिंग.
त्याचाही व्हिडिओ आपण छोटासा एक बनवलेला होता सुरुवातीला आणि पैसे पण त्या ठिकाणी चांगले झाले.
हो हो,
तर आता ह्या बागेचे त्या अनुभव तुम्ही पुढे घेऊन जाताय आणि ही बाग केली, पण ह्या वेळेस आता प्रॉब्लेम गेल्या वर्षी सेमी व्हायरस आलता का आपल्या बागेत?
चांगली आहे. आलता पण एवढ्या प्रमाणात होता, कमी प्रमाण होतं. एक बागेत एक चार पाच झाडं दिसली होती,
बरं बरं, चार पाच झाडं दिसली होती. आता ह्या वर्षी हे प्रमाण जास्त होतं आहे.
जास्त आहे.
तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांना आपल्याला एकच सांगायचं आहे. आता आपण बघू शकता, या जरा इकडं, इकडे या तुम्ही, तुम्ही पण इकडे या. बघा आता हे हे एक झाड, एक झाड हे व्हायरसचं होतं, आम्ही आता हे नष्ट करणार आहे. शेवटी सर्वात शेवटी तुम्हाला दुसरा उपाय मी शेवटी काय करायचं ते सांगणार आहे. आता हे झाड त्या ठिकाणाहून या ठिकाणावर हा किडा बसलेला आहे आणि ह्या झाडाची ही परिस्थिती झालेली आहे. आता हे पण झाड आपण या ठिकाणी उपटणार आहे, कारण हे झाड आपल्याला नष्ट करायचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता हे एक झाड आपण नष्ट केलं, आता दुसरं तिसरं एक झाड आपल्याला या ठिकाणी दिसले. तर तुम्ही बघू शकता आता ह्या झाडावर अटॅक नाही, परंतु आता हे तिसरं झाड या ठिकाणी रोगग्रस्त झालेलं आहे. ह्या एका झाडापासून, ह्या पहिल्यांदा ह्या झाडावर दिसलं आपल्याला तिथं, आता दोन नंबरला ह्या झाडावर, तर हे झाड पण आपण नष्ट करूयात.
बरोबर आहे. कुठं आहे?
हे झाड नष्ट करायचं आपल्याला, हां उपटायचं. आता सर्वसाधारण आपण तीन झाडं या ठिकाणी नष्ट केलेली आहेत. आता आपल्याला दुसरी कुठं झाडं दिसत नाहीत, तर ह्या हातात धरा जरा, चला इकडे इकडे बघूया आपण. चौथं झाड तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता आपण शेती करत असताना अनेक अडचणींचा सामना करत करत शेतकऱ्याला पुढं जावं लागतंय आणि अशा पद्धतीने आता ती झाड ठेवा खाली, हे पण झाड नष्ट करा, असं म्हणजे हे पण झाड नष्ट करा. हे हे सुद्धा झाडाचा पोगा जरी औषध मारलं असलं तर हे झाड नष्ट करणं अत्यंत आवश्यक आहे.
तर आता आपण बघा शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण आपण इकडे या जरा. आता या ठिकाणी चार झाडं रोगग्रस्त झाली, अशी झाडं साधारण या प्लॉटमध्ये किती आहेत?
आता ह्या प्लॉटमध्ये साधारण पन्नास साठ झाडं आहेत अजून, आणि आपण पंचवीस तीस झाडं उपटलेत पहिले,
बरं, तर बघा शेतकरी मित्रांनो, पंचवीस ते तीस झाडं आता त्या ठिकाणी तुम्ही दुसरं झाड लावलंय, हां ते दाखवूया जरा. पंचवीस ते तीस झाडं तुम्ही नष्ट केली आहे जरा इकडं. आता याच्यावरती सुद्धा अटॅक झाला आहे, पण हे आता उपटायला नको, जरा परिस्थिती याची चांगली आहे, पोगा चांगला निघाला आहे, तुम्ही औषधोपचार चांगला घेतल्यामुळं. आता हे तुम्ही या ठिकाणी पहिले झाड काढून या ठिकाणी काय केले, दुसरं झाड लावले.
दुसरं नवीन लावले.
ह्या झाडावरती आता सध्या तरी काय रोग वगैरे नाही, हे झाड चांगल्या पोझिशनमध्ये आहे, याला काय अटॅक झालेला नाही. तर ज्यावेळी तुम्हाला पहिल्यांदा हा रोग दिसला आणि तुम्ही एक वीस पंचवीस झाडं नष्ट केली म्हणताय, आणि आता माझा सल्ला तुम्हाला असा आहे आणि महाराष्ट्रातले सर्व शेतकऱ्यांना माझा एक सल्ला आहे, कारण पंढरपूर ते उमरे जे शेतकरी आहेत त्यांना मी रात्रीच्या बारा वाजता हा सल्ला दिला आहे की आपल्या बागेत जर अशा प्रकारची कुकुंबर मोजॅक व्हायरसची रोपं दिसली, याच्यावर कुठलाच उपचार नाही, ही रोपं पहिली काढा, पोत्यात भरा आणि नेऊन नदीत नेऊन फेकून द्या तिकडं पाण्यात.
केली,
तर तुम्हाला आता पुढे जी किती झाडं दिसत आहेत साधारण?
पन्नास साठ आहेत.
पन्नास साठ. तर ही पन्नास साठ झाडं उपटण्याची मानसिकता आहे का तुमची? म्हणजे सल्ला सांगतोय म्हणून असं नाही की तुम्हाला काय दडपण वगैरे वाटतंय का याचं?
नाही, दडपण वाटत नाही, पण आम्हाला उपटा उपटणारच आहे आम्ही, कारण का ह्याचा रोग दुसऱ्या झाडावर जायला लागला, दुसरी अजून पन्नास जाणार ना.
हां हां आता दुसऱ्या झाडाचा विषय निघाला, हाच आपल्याला महत्त्वाचा रो पॉईंट प्लस पॉईंटच ह्या आपल्या व्हिडिओतला प्लस पॉईंटच असा आहे की एका झाडावरचा रोग दुसऱ्या झाडावर लागतोय. हा रोग हवेमार्फत पसरतोय का नाही पसरत? हा रोग कशामार्फत पसरतोय की किड्यांमार्फत पसरतोय?
होय, किड्यांमार्फत ह्या झाडावरचा किडा दुसऱ्या झाडावर बसल्यानंतर.
हां, तर आता तुम्ही प्रामुख्यानं तुम्हाला एक सल्ला दिलता, फोन आलता तुमचा मलाही, एक दर चौथ्या दिवशी तुम्ही फवारणी घ्या म्हणून सांगितलं आणि झाडं नष्ट करायला तुम्हालाही सांगितलेलंच आहे, आता सांगतोय ह्या व्हिडिओत.
हो,
तर फवारणी कशा पद्धतीने घेतला ते सांगा जरा तुम्ही.
चार दिवसाला फवारणी कीटकनाशकाची.
हां, कीटकनाशकाची फवारणी, त्यात प्रामुख्यानं काय तुम्ही फवारलं याला?
ह्याला टाटा मेडा फवारला, डेलिकेट फवारले, कार्बोसल्फान फवारले
हां, तर बघा टाटा मेडा डेडिकेट फवारलंय आणि कार्बोसल्फान. आता तुम्हाला याला फक्त निम ऑइल आणि आपण दुसरं त्या ठिकाणी एक कीटकनाशक चांगलं घ्या, त्यात तुम्ही आता हे घेऊ शकता, याचा रिझल्ट चांगला आहे. इमिडा फवारलं आहे, डेलिकेट पण फवारलं आहे.
फवारले.
तर टाटा मेडा किंवा तुम्ही दुसरं सांगतो तुम्हाला अरेना गोल्ड म्हणून आहे, जर हे मिळालं तर ठीक, याच्याबरोबर का नाही एक निम ऑइलची फवारणी घेऊ शकता तुम्ही.
हो, घेऊ ना.
आणि ही जर फवारणी घेतली तर तुमचा प्लॉट हा पूर्ण या रोगातून मुक्त होणार आहे. आणि शेतकरी मित्रांना पुढं जाऊन आपल्याला बरीच आपल्या भागात आता नवीन केळी करायला लागलेली आहेत. काही जणांना केळी क पहिले केळीवाल्याचे पैसे झाले म्हणून आपण केळी करावे असं वाटतंय, गाई गडबडीत शेताच्या मशागती नीट करत नाहीत आणि गाई गडबडीत रोपं घेत आहेत. तर ह्या शेतकऱ्यांना तुम्हाला काय सांगायचं?
नाही, घाई गडबडीत निर्णय घेणं हा चुकीचा आहे. सगळा नियोजन करून जिथल्या तिथं पाण्याचं नियोजन, केळीचं नियोजन, रोपांचं, मशागतीचं नियोजन, नशी पाणी सोडणे किंवा केळीची लागवड करणे, तर ती प्लॉट पुढं सक्सेस होतोय.
हां, पुढं प्लॉट आपल्याला सक्सेस करायचा असेल तर या पूर्व मशागती ह्या सुद्धा अत्यंत महत्त्वाच्या आहे. याचं कारण सांगतो तुम्हाला, जर आपण पूर्व मशागती नाही नीट केला तर तुमचं रान अत्यंत भुसभुशीत आहे. मध्ये तुम्ही आता मला वाटतं लागवड केल्यानंतर एक फन मारलेला आहे.
हो, फन फन मारलेला.
हां, तर याचा विशेष फायदा काय झाला तुम्हाला?
फन मारल्यामुळं आपल्या रानातला उसवा निघून गेला, रानात गाठ होती ती चालली मुळी.
हां, म्हणजे मुळे अर्थात चांगली चालली. तर झाडाची ग्रोथ कशी चालते आपण बघूया. आता चांगल्या झाडाची ग्रोथ बघूया. थोडंसं मुळी उकरून दाखव बरं जरा. झाडाची मुळी अत्यंत चांगली चालणं हे महत्त्वाचं लक्षण आहे झाडाचं. आणि मुळी कशा पद्धतीने चालते आपण बघू शकता. आपण आता या ठिकाणी उकरतोय. हां, तर बघा जिकडं उकरेल तिकडे या प्लॉटची मुळी चालू आहे. आणि बॅलन्सिंग मुळी तसेच अन्नाची मुळी. आता मुळीचं तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो मी. ही बॅलन्सिंग मुळी आहे आणि याला जे उपमुळे आहेत ह्या उपमुळे या अन्नाच्या मुळे आहेत. तर या प्लॉटची मुळी अत्यंत चांगल्या पद्धत पद्धतीने चालू आहे. तर याचं कारण एकच आहे की तुम्ही मधून याचा उसवा हा शब्द निघाला.
हो, उसवा काढला.
तर ही कल्पना तुम्हाला कशी सुचली ते सांगा जरा.
ही कल्पना म्हणजे रान असं निबार आलेलं असतं, आपण त्याच्यात फिरलेलो असतो ड्रेचिंगलाही.
बरं,
मग रान अशी पोकळी नाही चालली तर मुळी चालत नाही ना.
हां, मुळी मुळी चालण्यासाठी
मुळी चालली तर रोप हे होतं ना.
मग झाडाची मुळी चांगली चालते म्हणूनच तुमचा पोगा बघा सरळ आहे. आता ह्या पोगा सरळ आहे तर तुम्ही आता याला एक रिंग डोस दिला असं दिसतं इथं.
हो, रिंग डोस केलाय.
रिंग डोसमध्ये प्रामुख्यानं काय घटक टाकले थोडं सांगता येईल का?
रिंग डोसमध्ये आपण दहा सव्वीस टाकलं, चोवीस चोवीस टाकलं.
हां, बरं, तर इतर हे आणि इतर टाकलं जे काय फर्टिगेशनसाठी लागतं त्या सर्व गोष्टी टाकल्या.
हां, सर्व टाकले.
याला तुम्ही ड्रीपमधून आतापर्यंत काय खत सोडलं आहे
ड्रेपमधून ह्याला ब्लिचिंग पावडर सोडली परत.
का? ब्लिचिंग पावडरचा विषय निघाला तर ब्लिचिंग पावडर दुकानदार जे काय ॲग्रिकल्चरचे दुकानदार आहेत ते देत नाहीत.
हां,
ही आपल्याला दुसरीकडून उपलब्ध करावं लागते आणि आपल्या आपल्या पद्धतीनेच आपल्याला याचा वापर करावा लागतो.
हो,
तर ब्लिचिंग पावडरचा फायदा काय होतो नक्की?
ब्लिचिंग पावडरनं असं पोकळी राहते, मुळ्या फ्रेश चालते त्या, परत असे.
हां, आणि बुरशीवर काम करते, बुरशीवर एक नंबर काम करते Bleaching powder.
हां, बुरशीवर काम करते करते. हं.
तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत चांगला प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटला आता त्या कुकुंबर मोज्यातनं आता सध्या त्यावर अटॅक केला आहे. आणि बघा हे पानाची साईज आपण बघू शकता, दोन्ही पानातील अंतर जवळजवळ तीन इंच आताच आहे. आणि हेच पुढे जाऊन ज्यावेळेस आपण बाग पुढे एक्सपोर्टला आपल्याला न्यायची त्यावेळेस हे अंतर अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बाळाचे पाय पाळण्यात दिसतात म्हणतात तसं आतापर्यंत हा प्लॉट चांगला आहे आणि कुकुंबर मोजेटने आपल्याला गाठला आहे. आणि माझं मत असं आहे अभ्यासानुसार दहा ते पंधरा टक्के आपल्या बागेत जर व्हायरस असेल तर ती झाडं नष्ट करावीत, त्याच्या पुढे गेला तर हा रोग आवरत नाही. तर तुमचं याबद्दल काय मत आहे?
नाही होत. नाही, पण जोपर्यंत दहा पंधरा टक्के बाग बागत रोग आहे तोपर्यंत झाडं नष्ट करणे हाच पर्याय, नाहीतर परत रोग कंट्रोल होणार नाही.
रोग कंट्रोल होणार नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हा प्लॉट तर आपल्याला आता सध्या साधारण एक आठ दहा टक्केमध्ये जाणवत आहे, आठ दहा टक्के जाणवत आहे.
जाणवतो.
तर तुम्हाला हे करत असताना सगळ्या गोष्टी तुम्ही ड्रीपमार्फत फक्त एवढं सोडलं, अजून याच्या व्यतिरिक्त काय सोडलं का?
याच्या व्यतिरिक्त आता ॲसिड सोडलंय, परत एकोणीस एकोणीस सोडलंय.
हां, तर या गोष्टीमुळे तुमच्या बागात अटॅक थोडासा कमी झाला. नियोजन तुम्ही चांगले केले आतापर्यंत.
हां, पोगा भरणी केली.
हां, पोगा पोगा भरण्यासाठी काय वापरले सांगता येईल का?
पोगा भरणीसाठी आपण एकोणीस एकोणीस परत ह्युमिक आणि जे.
एकोणीसशे एकोणीस वापरल्यामुळे याची ग्रोथ चांगली चालती, पानाची साईज तुम्हाला चांगली मिळाली.
हां हां.
तर बघा शेतकरी मित्रांनो, C M V व्हायरस आपल्या बागेतून हद्दपार कसा करायचा याविषयी आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे सविस्तर. कीटकनाशक आपण जर चौथ्या दिवशी फवारली पाहिजेत. तुम्ही जर चौथ्या दिवशी हे फवारले त्याच्यामुळे तुम्हाला रिझल्ट आला, रोग तुम्ही जागेवर थांबवण्यात रोखण्यात यशस्वी झाला आहे. आणि आता तुमच्या बागेत जेवढी काय झाडं नष्ट दिसत आहेत तेवढी झाडं तुम्हाला नष्ट करायचा सल्ला दिला आहे. तर अजून परत एकदा झाडं कशी नष्ट करायची आणि त्या संदर्भात थोडं शेतकऱ्यांना सांगा.
काय नाही, झाडात डायरेक्ट जे आपल्याला रोगाचं झाड वाटतंय ते डायरेक्ट उपटणे आणि नेऊन नदीत टाकणे.
बरं, हां, नदीत टाकणे हा पर्याय आहे, याला दुसरा, कारण आपण जर कुठं दुसऱ्याच्या बागेच्या शेजारी नेऊन टाकली तर त्या शेतकऱ्या बिचाराला त्यालाही जाऊ नये अशी भूमिका आहे.
ते ती रोग त्याच्या. हां,
तर अत्यंत अनुभवी शेतकरी आहेत, हुशार शेतकरी आहेत, तरुण शेतकरी आहेत. आता आपल्या महाराष्ट्रात प्रामुख्यानं काय होतं आहे की अलीकडे तरुण वर्ग जो आहे ते शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा वेगळा आहे. आणि अलीकडे काय झालं की शेतकरी म्हणलं की जे इतर वर्ग आहेत, कुठलाही वर्ग असू दे, शेतकरी सोडून जे इतर वर्ग आहेत, शेतकऱ्याचं अन्न पिकवलेलं खातात आणि शेतकऱ्याला थोडंसं खालच्या भावनेतनं बघतात. तर या संदर्भात तुम्हाला जे इतर लोक आहेत त्यांना काय सल्ला द्यायचा आहे नक्की?
नाही, शेतीशिवाय पर्याय नाही. कुणी किती बी जरी नावं ठेवली तर पिकलं तरच खाणार आहे आपण.
हां, पिकलं तर खाणार हे तर दिसतंय,
हां हां.
तर पिकलं तर खाणार. आता पुढं जाऊन थोडंसं तुम्हाला विचारतो, आता सध्या तुमची शेती किती एकर आहे?
आता नऊ एकर शेती आहे आपल्याला.
नऊ एकर शेती आहे आणि नऊ एकर शेतीचं नियोजन तुम्ही सर्वजण बघता.
हो,
आता वडिलांनी तुमच्या ताब्यात शेती किती दिवसापूर्वी दिली साधारण?
एक पाच सहा वर्षापूर्वी दिली.
हा, शेतीचा नाद तुम्हाला कसा काय लागला?
का शिक्षण सोडलं की शेतीकडेच व- आपण वळालो ना, त्याच्यामुळं नाद लागला, गोडी लागली.
बरं, हा, म्हणजे शेती,
आता शेतीशिवाय करमत नाही.
हां, शेतीशिवाय करमत नाही.
एक दिवस जरी नाही रानात आलं तरी वाटतं याला आपण रानात गेलो नाही.
हां, कारण आता पूर्वी उच्चांकी उत्पादन केळीचं घेतलं, ऊस पण असेल नऊ एकर म्हणले, आता ती किती एकर?
घेतलंय.
दीड एकराचा प्लॉट होता.
हो, दीड एकराचा प्लॉट.
दीड एकराच्या प्लॉटमध्ये तिथं सात लाख कमवले. आता इतर काय पिकं होती तुमची?
ऊस होता, परत मका होती.
हां, ऊस होता. ऊस साधारण किती सर्वसाधारण गेला?
साधारण दोनशे टन ऊस गेला.
हां, म्हणजे ते सात लाख प्लस हे दोन लाखाचे पाच लाख, सात आणि पाच बारा, आणि मका साधारण किती होती?
एक दीड लाखाची मका झाली.
हां, तर बारा चौदा लाखाचं उत्पादन तुम्ही या नऊ एकरात वार्षिक उलाढाल तुम्ही अंदाजे म्हणजे केलीच, शंभर टक्के केली, चौदा लाखाची उलाढाल केली.
हो, केले केले शंभर.
तर याच्याबद्दल ज्यावेळेस आपल्याला लक्ष्मी दर्शन होतंय आणि आपलं आरोग्यही चांगलं राहतं, शेतात आल्याशिवाय करमत नाही असं तुमचं मत आहे.
करमत नाही, बरोबर आहे.
तर शेती तरुणांनी करावी का नको, काय करावं ह्याच्याबद्दल तुम्हाला सल्ला काय द्यायचा आहे महाराष्ट्रातील तरुणांना, तमाम शेतकरी?
तरुणांनी शेती अतिशय आनंदाने करावी आणि हुरपीनं करावी. त्यांची दानत आहे कष्ट करण्याची, तरुण पण आहे तोवर.
हां हां
जोपर्यंत आपण पस्तीस चाळीस वर्ष झाले की आपल्याला शेती होत नसते तोपर्यंतच तरुणांनी शेती करून तिचे करिअर करायला
हां, तर शेतकरी बरेच शेतकरी असे करतात की आपला अनुभव दुसऱ्याकडे शेअर करत नाहीत. आपल्याला माहिती असतं. आता तुम्ही माझी गेल्या वर्षी प्लॉटची दशा बघितली काय झाली, पहिल्यांदा प्लॉट केला त्याला कॉलर रॉट लागला, फक्त ब्लिचिंग पावडर मी टाकायचा तेवढंच पॉईंट माझा राहिला होता.
बघितली.
पण मी आता ती सरीत लावल्यामुळे काय झालं की माझी बोंदा खाली होता, त्यामुळे ते मी सोडलेले औषध तिथपर्यंत पोचत नव्हती.
पोचत नव्हती.
ज्यावेळी दोन लिटरनं ब्लिचिंग पावडर, गन, स्टेप्टो आणि अजून एक त्याच्याबरोबर सोडलं होतं कुठलं तरी औषध, हे दोन लिटरनं ओतलं, त्यावेळेस मला त्या ठिकाणी रिझल्ट मिळाला. आणि मी सुद्धा शेतकरी मित्रांनो जर कष्टाची तयारी असली तर त्या प्लॉटचे जवळजवळ आता माझे पंधरा लाख रुपये झाले. तर त्या माझ्या प्लॉटची काय परिस्थिती झाली ती शेतकऱ्यांना माहीत असून मला सल्ला देत नव्हती.
हो झाली.
तुम्ही पण माझ्याकडे एक वेळेस आलता, कशी परिस्थिती झाली, तुम्हाला काय वाटलं प्लॉट बघून तर?
हो आलतो ना. प्लॉट बघल्यानं अतिशय बेकार वाटत होतं की याला इतकं कष्ट केलंय, भरपूर शेणखत टाकलेलं, नियोजन चांगलं, दंडात रोपं लावलेली, बेसळ डोस केलेला, परत तुमची कष्ट करण्याची दानत वेगळी, स्वतः ड्रेसिंग सगळ्या केलेल्या, ते आम्हाला बघून वेगळंच वाटत होतं.
हां हां हां
पण शेवटी कसं झालं, ना इलाज आणि रोग काय आला, त्यामुळे काय कंट्रोल झाला नाही.
हां नाही रोग तो तो कॉलरा नावाचा रोग आला ना मग. तर बघा शेतकऱ्यांनी, यातूनच प्रेरणा घेऊन मी हा काय केलं की हा यूट्यूब चॅनल निर्माण केला आहे. आपल्यापासला अनुभव दुसऱ्या शेतकऱ्यांना जावा, त्या शेतकऱ्याचा अनुभव आपल्याला यावा आणि आपल्या सर्व शेतकऱ्यांचा अनुभव पूर्ण महाराष्ट्रात जावा. तर ही कल्पना एकंदरीत तुम्हाला कशी वाटते काय ह्याच्याबद्दल? आता बऱ्याच जणांचे मत मतांतर असतात, काय जणांना वाटतं की हे करणं योग्य आहे का नाही. अनेक शेतकऱ्यांचे आता मला फोन येत आहेत, यूट्यूब चॅनल थोडासा पुढच्या स्टेजमध्ये चालला आहे, तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
मला योग्य वाटतंय की बाबा ही माहिती पुढे जर मिळाली तर पुढचा शेतकरी खड्ड्यात जाणार नाही किंवा त्या अडचणीत जाणार नाही, सुधारणा होईल असं वाटतंय मला.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, आता हा प्लॉट पूर्ण दाखवा जरा, पूर्ण प्लॉट दाखवा. हा पूर्ण प्लॉट अतिशय मशागत योग्य आहेत, शेतात कुठल्याही प्रकारचं तण नाही. आता तणाचा बंदोबस्त हा विषय निघतो, तर तुमच्या शेतात आम्हाला तणाची जवळजवळ एक काडीसुद्धा या ठिकाणी दिसत नाही. तर ही इतकं स्वच्छ आणि निर्मळ शेती करायची प्रेरणा तुम्हाला कसं वाटतं हे नेमकं? आता आम्ही बऱ्याच ठिकाणावरून आलो, कोणाच्या शेतात कमरेत का धनोरा, कोणाच्या शेतात ते चिलिंग गवत असलं, अशा गोष्टी आहेत. तुमच्या शेतात कुठंच काडी दिसत नाही. तर इकडं इकडं दाखवा जरा.
नाही, आपलं एक असं आहे की आम्हाला शेती करायची असेल ना, अशी घाण आवडतच नाही. एक म्हणजे स्वच्छ स्वच्छ.
बांधावरही तुमच्या काय आधी दिसत नाही, बांधावर सगळीकडे आता शेतात हे
आता बांधावर काय झालंय आपल्याकडे, आता नवीन नवीन औषधं निघलेत, राऊंडअप ही वेळेच्या वेळी तणनाशकं फवारली की काय सुद्धा प्र अडचण येत नाही आणि तण वाढत नाही.
बर.
आणि जिथल्या तिथं मशागती टायमिंग खुरपणं केली काय केली गवत याचा विषयच येत नाही.
तर बघा शेतकरी मित्रांनो, वेळेवर आपली कामं करत चला. शेती करणं हे डोकंच पाहिजे आणि हुशार पण माणूस पाहिजे, आणि दुसऱ्याला नावं ठेवत ठेवत शेती करू नका.
हो, डोकंच पाहिजे पाहिजे, सल्ला चांगला द्यायचा दुसऱ्याला.
हां, दुसऱ्याला सल्ला चांगला दिला पाहिजे. हा सल्ल्याचा विषय निघाला. आणि तुम्ही पण आता एक होतकरू शेतकरी आहात, गिरवी पंचक्रोशीत प्रगतशील शेतकरी म्हणून ओळखले जाता.
वेगवेगळ्या पिकाचं तुम्ही रेकॉर्ड केलेलं आहे आणि शेतीची आवड आहे.
हो.
तर ज्यावेळेस इतर तरुण किंवा इतर शेतकरी असतात ते औषधं वगैरे जे काय आणले आपल्या प्लॉटला काय वापरलं ते झाकून टाकतात, कोणी त्या पोत्यात भरून हे करून टाकतात. तर ह्याच्याविषयी काय बोलायचं तुम्हाला?
काय नाही, आता या आपण औषध आणली की सरळ दुसऱ्याला जे आणलंय ते खरं सांगणे, नसेल तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवायचं असेल तर आपल्या बॅलरपाशी चला, सगळे औषधं जाग्याला पडलेले आहेत, तिथं तुम्हाला व्हिडिओ घेऊ शकता.
हां <laughs> हां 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 हां
कुणी जरी आपल्या परस्पर आलं बागेत तर ती बघून गेलं तरी आपल्याला काय सुद्धा नाही, उलटा आपण त्याला चांगला सल्ला देत राहतो.
हां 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 तर बघा शेतकरी मित्रांनो, हुशार शेतकऱ्याचं जे व्यक्तिमत्व असतं ना ते असं असतंय आणि यातूनच अनेक शेतकरी घडत असतात. तर शेतकरी मित्रांनी आपला C M V virus या संदर्भातला हा व्हिडिओ होता. ज्या शेतकऱ्यांच्या बांधावर केळीत प्लॉटमध्ये C M V virus आलाय, कुकुंबर मोजॅक हा रोग आलाय, तर आता ती झाडं आपण त्या ठिकाणी, हां ही झाडं एकदा दाखवूया आपण. तर बघू शकता आपण ही आता या ठिकाणी आपण ही तीन झाडं नष्ट केली ती अशा पद्धतीने, हां चार झाडं आपण या ठिकाणी नष्ट केलीत. अशा पद्धतीचा रोग ज्या शेतकऱ्याच्या बांधावर आलाय त्या शेतकऱ्यांनी आपल्या प्लॉटमधील सर्व झाडे नष्ट करा. ही झाडे नष्ट करून पोत्यात भरून लांब कुठंतरी पाण्यात नेऊन फेकून द्या, त्याचा व्हायरस दुसऱ्या शेतकऱ्यांवर जाणार नाही. आणि दर चौथ्या दिवशी फवारणी घेतली पाहिजे, दर चौथ्या दिवशी फवार फवारणी घ्या.
हो, जर त्या
याच्या व्यतिरिक्त दुसरी कुठलंही काय करू नका. आणि निलगिरी तेल हा महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे, याला निलगिरी तेलची एक फवारणी द्या. आणि जमिनीतूनही आपण थोडंसं कॅल्शियम वगैरे या गोष्टी देत चला, कॅल्शियम बोरान थोडंसं द्या किंवा कॅल्शियम बोरांची फवारणी घ्या आणि आपलं फर्टिगेशन व्यवस्थित करत चला. आणि एवढ्या गोष्टी केल्यानंतरच आपला रोग या ठिकाणावरून आपला तडीपार होणार आहे, आपल्या जमिनीतून जाणार आहे. आणि चिंता करण्याचं काय कारण आहे? एवढ्या गोष्टी केल्यावर चिंता करण्याचं काय कारण वाटतंय का तुम्हाला शेतकऱ्याला?
चिंता करण्याचं काय कारण नाही, आपण जर प्रयत्न करत राहिलं तर चिंता करण्याची काय सुद्धा गरज नाही, प्लॉट एकदम सक्सेस होणार.
तर ते पंढरपूरचे शेतकरी आहेत, त्यांच्या फोनवरून हा आपण व्हिडिओ बनवला आहे आणि त्या भागातील शेतकऱ्यांनी हा सल्ला ऐकला. तसाच आता हे शेतकरी आमच्या दोघांच्या चर्चेतून हा सल्ला त्यांना योग्य वाटतोय, त्यांनी अगोदरच हा प्रयोग केलेला आहे. तर महाराष्ट्रातील तमाम शेतकऱ्यांनी हा रोग कसा घरा घालवायचा या संदर्भात आपण ही सविस्तर माहिती आपणासमोर दिली आहे. तुमच्या पुढील वाटचालीस तुम्हाला शुभेच्छा. आता नंतर आपण हा रोग गेल्यानंतर काही दिवसांनी तुम्ही ही झाडे नष्ट करा, एक दोन तीन महिन्यांना आपण याचा बांधणी झाल्यानंतर व्हिडिओ एक दुसरा बनवूया.
हो चालेल.
तर तत्पूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्हाला शेवटी सर्वात शेवटी जाऊन काय सांगायचं आहे का?
मला एवढं सांगायचं आहे की यूट्यूब चॅनलला की शेवट की सल्ला देणं ही बरोबर आहे, काम करणं ही बरोबर आहे, आणि तुम्ही सुद्धा ही शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आणि सल्ला देताय ही सुद्धा चांगला एक नंबर निर्णय आहे. आणि तुम्ही ही असं चालत राहू द्या, आपले सुद्धा खांडणीच्या वेळेस तुम्ही महत्त्वाचा व्हिडिओ बनवू, प्रत्येक शेतकऱ्याला मुलाखत ऐकू द्या.
हां, तर बघा शेतकरी मित्रांनो, अत्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला यांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार, धन्यवाद.